राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य अहिल्यानगरचे जिल्हा सचिव आणि नमो बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय चंद्रकांत वायकर यांना पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल नामांकित गरुड फाउंडेशन महाराष्ट्र व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या वतीने नुकताच आदर्श पत्रकारिता पुरस्कार दिनांक 7 जून 2025 रोजी दिमाखदार सोहळ्यात मोठ्या सन्मानाने देण्यात आला. समाजहिताचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्रातील नामांकित पुरस्कारांपैकी समजला जाणारा पुरस्कार दिला जातो. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे अण्णासाहेब शिंदे सभागृह येथे अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, रावसाहेब खेवरे, पोलीस आयुक्त संदीप भांड, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, रमेश खेमनर, पत्रकार जावेद शेख यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. संजय वायकर यांचे शहरी आणि ग्रामीण भागात सामाजिक आणि पर्यावरण क्षेत्रात भरीव योगदान आहे. नागरिकांना येणाऱ्या विविध अडचणींविषयी पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी तळमळीने काम केले. त्यामुळे त्यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल खासदार निलेशजी लंके, माननीय राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी अभिनंदन केले. तसेच विविध राजकीय सामाजिक स्तरातून संजय वायकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. दैनिक पराक्रमी, दैनिक सार्वमंथनचे प्रतिनिधी, राष्ट्रप्रथमचे विभागीय संपादक तसेच SW न्यूजचे मुख्य संपादक अशा इतर अनेक विविध पदांवर ते कार्यरत आहेत.